तर ट्रॉलीमधून हे काय पडतंय आणि ट्रॉफिक काऊन आहे, तर चला बघू पूर्ण ब्लॉगमध्ये. आज काम होतं कुट्टी करायचं. तर कोणची कुट्टी? तर आपल्याला करायची गिन्नी गवताची कुट्टी. तर तेवढाच आपल्याला भेटला आपला मित्र. तर तो म्हणे आपल्याला पण ब्लॉगमध्ये घेऊन घे. आणि ते ट्रॅक्टर, लाल ट्रॅक्टर हेच होतं मित्रांनो. त्या ट्रॅक्टरवर पण आपण बसणार आहे. तर बघा, बसल्यावर असं भारी वाटतंय मित्रांनो, विचारूच नका. तर मस्त ट्रॅक्टरवर बसलो आणि ते लढ्याचं काम आता करायचं होतं त्या मित्राला. त्यांनी त्याचं काम केलं मित्रांनो आणि आपण आलो फायनली वावरात. तर बघा, इतकं आम्ही सोंगलेलं आहे आणि ते आम्हाला दुपारपर्यंत केलं मित्रांनो सोंगता सोंगता, कारण की इतकं हार्ड जात होतं सोंगायला, विचारूच नका. मग फायनली मित्रांनो कुट्टी केली आम्ही, दोन ट्रिपा भरल्या तेवढ्याच्यात. मग बघा फायनली इतकी फुल भरली ट्रिप ही शेवटची ट्रिप फुल भरल्यानंतर मित्रांनो खाली करून घेतली मित्रांनो. आणि ट्रॉफिक इथं थांबलेलं होतं का ट्रॅक्टर खाली होत होतं. आणि मित्रांनो हे सगळा चारा होता ढोरांसाठी. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.